आपला 30 तारखेला पगार झाला की 10 तारखेपर्यंत आपला पगार संपतो आणि उरलेले 20 दिवस काय करायचं हा प्रश्न पडतो. थोडक्यात काय, तुमचा पगार जर तुमच्या घरी झाला किंवा तुम्ही जर तुमचा पगार घेऊन घरी आले तर खूप चांगला अनुभव तुम्हाला येणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला जी काही महिनाभर कष्ट करून जी लक्ष्मी आपल्याला मिळत असते ती आपण घरी न आणता ती वाटत वाटत घरी येतो आणि नंतर त्या लक्ष्मीची आपल्यावर कृपा नाही राहत. कारण जे कष्ट करून तुम्ही कमवलेलं असतं ती लक्ष्मी एक दिवस तुमच्या घरात असणं महत्त्वाचं आहे. ती लक्ष्मी तुम्ही तुमच्या घरात ठेवायची, त्याच्यानंतर त्याच्यावर काही सेवा करायची असते, ती सेवा करून झाल्यावर नंतर त्या लक्ष्मीचा तुम्ही वापर करायचा असतो. आता ही सेवा काय करायची आहे किंवा लक्ष्मी ठेवण्याची योग्य दिशा कुठली आहे, तुमचा पगार झाल्यावर देवाच्या नावाने पण काही रक्कम काढून ठेवायची असते आणि मेन म्हणजे लक्ष्मी ठेवण्याची आपल्या वास्तूमध्ये योग्य दिशा कुठली आहे, कुठल्या दिशेला तुम्ही तुमची लक्ष्मी ठेवू शकता, या संदर्भातली सगळी माहिती ना खाली दिलेल्या लिंकवर आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशाच धार्मिक व्हिडिओसाठी. श्री स्वामी समर्थ.